नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. नगर पुणे महामार्गावरील स्टेशन रोडवर सुमारे 3 किलोमीटरचा भव्य उड्डाणपूल उभारणी यशस्वी केल्यानंतर आता नगर दक्षिण मतदारसंघाचे भाजपचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पाठपुराव्यानं नगर शहरात आणखी 3 उड्डाणपूल मंजूर झाले आहेत. नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील पोलीस अधीक्षक कार्यालय चौक ते नगर मनमाड महामार्गावरील नागापूर येथील सनफार्मा चौक व याच रस्त्यावरील सह्याद्री चौक अशा 3 नव्या उड्डाणपुलांसाठी 125 कोटी मंजूर झाले आहेत. या 3 नवीन उड्डाणपुलामुळे मनमाड रोड व छत्रपती संभाजीनगर रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या दूर होणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि नगर शहराचे आमदार संग्राम जगताप आणि खासदार म्हणून मी आमच्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नातून अहमदनगर शहरामध्ये 3 वेगळे वेगळे फ्लायओव्हर 123 कोटी रुपयाच्या याला मान्यता मिळालेली आहे. अनेक वर्षापासून नागरिकांची मागणी, नगर MIDC मध्ये होणारा ट्रॅफिक जॅम, सह्याद्री चौक असेल, सनफार्मा चौक असेल आणि विशेषतः DSP चौक तर म्हणजे रोजचं ट्रॅफिक जॅमचं केंद्र होतं. असे 3 महत्त्वाचे फ्लायओव्हर मंजूर झाल्याने नगर शहरातल्या नागरिकांची ट्रॅफिकची समस्या पूर्णपणे आता दूर होईल आणि असे अनेक प्रकल्प आमदार आणि खासदार म्हणून आम्ही एकत्रीकरणामध्ये नगर शहराच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत हे आम्ही अगोदरही दाखवून दिलं. नागरिकांनी जे स्वप्न एक फ्लायओव्हरचं 10 वर्षापासून पाहिलं ते आम्ही एकूण मिळत एकत्रित पूर्ण केलं आणि जे कधी मागणी आहे किंवा जे स्वप्न नागरिकांनी पाहिलं नव्हतं असे 3 फ्लायओव्हर आता झालेत. बायपासचे तर वेगळे झालेलेच आहेत, 10-12 फ्लायओव्हर, तो विषय वेगळाच आहे. पण नगर शहरामध्ये एक फ्लायओव्हरची मागणी जागी आता आम्ही 4 फ्लायओव्हर नागरिकांना दिले, याचा आम्हाला आनंद होतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.